Thane जिल्हा प्रतिनिधी रीटा यादव सह संपादक यांनी शहरांमधील विमल गुटखा, पान मसाले पदार्थांचे स्टिंग ऑपरेशन करून पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दोन नंबरचे धंदे पोलिसांच्या आशीर्वादाने चालतात हे सिद्ध केले. परंतु महिला पत्रकारांचा मोबाईल विसरून दादागिरी करणं, त्यांना उचलून जीवे ठार मारण्याची धमकी देणे, त्याविरुद्ध पनवेल शहर पोलीस स्टेशनला पत्रकार मॅडम रीटा यादवसह एक महिला पत्रकाराने तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर पत्रकार महिलांना बाहेर उभा करण्यात आले व दोन नंबरचा विमल गुटखा किंग जहर विकणारा धीरज व त्यांच्या साथीदार पोलीस उपनिरीक्षक यांच्या खुर्चीवर बसून सन्मानाने बसवणाऱ्या या पोलीस कर्मचाऱ्याला ठाणे आमदार, गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कारवाई करतील का? कारण पत्रकार हा चौथा स्तंभ असतो, त्याचा अपमान म्हणजे संविधानाचा अपमान. परंतु पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये बुधवारी घडलेली घटना पत्रकारांवर अत्याचार करणारी आहे. कारण दोन नंबरचा धंदा करणारा पोलिसांसमोर खुर्चीवर बसत असेल तर ते कर्तव्यदक्ष नव्हे, ते कर्तव्यभक्ष म्हणावे लागेल. पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दोन नंबरच्या धंद्यांची उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस अधीक्षक सखोल चौकशी करावे व धीरज सारख्या गुटखा विमल किंगवाल्याला खुर्ची बसायला देणे, पाहुणचार करणे कुठेतरी वर्दी दोन नंबरवाल्यांच्या दारी गहाण ठेवण्याचं लक्षण दिसत आहे. म्हणून पनवेल पोलीस स्टेशनची सखोल चौकशी करावी. तसेच धीरज व त्यांच्या साथीदारांनी महिला पत्रकारांना केलेली धक्काबुक्की पत्रकार कायद्याअंतर्गत व जामीनपात्र गुन्हा दाखल करावा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातून पत्रकार रस्त्यावर उतरतील अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याची दखल पोलीस निरीक्षक ठाकरे साहेबांनी घ्यावी अशी पत्रकारांची मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.